जगदंब सामाजिक बहुउद्देशीय संस्थेच्या निवेदनाची उद्यान विभागाने तात्काळ दखल घेत संगमेश्वर कॉलेज समोरील मैदान, पेन्शन ऑफिस बाजू आणि स्मशानभूमी पाठीमागील परिसरातील झाडांना घट्ट अडकलेल्या लोखंडी संरक्षक जाळ्यांवर तत्पर कारवाई केली. श्री विजय यादव आणि मल्लिकार्जुन पाटील यांनी माननीय केतनभाई शहा यांच्यामार्फत दिलेल्या निवेदनात झाडांच्या खोडात जाळी घुसल्याने होत असलेल्या नुकसानीची माहिती दिली होती. निवेदनातील छायाचित्रे आणि प्रत्यक्ष पाहणी दरम्यान झाडांची स्थिती धोकादायक असल्याचे स्पष्ट झाल्यानंतर उद्यान विभागाच्या पथकाने तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन झाडाभोवती घट्ट अडकलेली लोखंडी जाळी पूर्णपणे हटवली. त्यामुळे झाडांच्या वाढीस अडथळा निर्माण करणारा गंभीर धोका दूर झाला असून पुढील संरक्षणाची प्रक्रियाही सुरू करण्यात आली आहे. परिसरातील नागरिकांची सुरक्षितता आणि हरित पर्यावरण जपण्यासाठी उद्यान विभागाने घेतलेली ही जलद आणि संवेदनशील कार्यवाही नागरिकांकडून कौतुकास पात्र ठरत आहे. या तातडीच्या प्रतिसादाबद्दल संस्थेमार्फत उद्यान विभागाचे मनःपूर्वक आभार मानण्यात आले आहेत.